सुस्वागतम सुस्वागतम. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा देवगिरी मैदाना प्रमुख अतिथी माननीय आज भारतीय खूप खूप शुभेच्छा. आणि म्हणूनच असं म्हणतात, सुपुत्र सारे या मातीचे बलशाली आधार, अभिमानी या देशाचा आम्ही करतो. भक्तिरसाने स्नान घालते भागाही प्रेमळ. संयम वातावरण आहे आणि तितक्याच दिमाखात आजचा हा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. पन्नास रोजी भारत हे जगातील सर्वात मोठे सार्वभौम प्रजा आपल्या घटना परिषदेचे उद्घाटन झाले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून देशाच्या स्वतंत्र राज्य करत आहोत. खऱ्या अर्थानं संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्याचा अभिमान बाळगूया, एकत्र येऊन भारताला अधिकाधिक भारत देश ओळखला जातो. आपल्या देशात जनता सर्वोच्च आहे, राज्यघटना सर्वमान्य आणि प्रजासत्ताक ही सामूहिक चेतना आहे. प्रजासत्ताक दिनाच्या सार्वभौमत्व जपण्याचे कर्तव्य सर्व नागरिकांनी या ठिकाणी प्रतिज्ञा म्हणून घेतलेले आहे. सर्व व्यक्ती कायद्यासमोर समान आहेत आणि कायद्याचे समान संरक्षण आपल्याला मिळत आहे आणि म्हणूनच भारत देश हा विश्वास म्हणतात. अन्यायाच्या अंधाराला इथे आपण नेस्तनाबूत करू. अशा अशा सुंदर देशासाठी कवींनी वर्णन केलेलं आहे. ही भूमी जयवंतांची, बलशाली भारत माता, ही ज्योत विश्वशांतीची. अनेक देशासाठी हुतात्मे पत्करलेल्या.
श्रीमती किरण जितेंद्र पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक, गुन्हे अन्वेषण विभाग, राष्ट्रपती गुणवत्तापूर्ण सेवेसाठी हा सन्मान पूर्ण सेवेसाठी हा सन्मान देण्यात येत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, हा सर.
यानंतर केंद्रीय गृहमंत्री दक्षता पथक दोन हजार पंचवीस, बावीस अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला, त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांच्यासाठी कार्य केले. यामध्ये श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस उपायुक्त मुख्यालय मॅडमचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान अभिनंदन केलं पाहिजे. यानंतर तयार राहायचंय ज्यांना पंधरा वर्ष सेवेचा अभिलेख उत्तम राखल्याबद्दल सन्मानित करण्यात येत आहे, श्री शेख हबीब खान मोहम्मद, पोलीस मुख्यालय.
दहा तरी वाजतील.
श्री शेख हबीब खान मोहम्मद, पोलीस मुख्यालय. त्यानंतर तयार राहतील श्री मनोहर नरहरी बुरुड.
सर उधर सर.
यानंतर श्री दीपक सुगनसिंग परदेशी, विशेष शाखा.
इधर इधर.
श्री दीपक सुगनसिंग परदेशी, पंधरा वर्ष अभिलेख उत्तम राखल्याबद्दल हा सन्मान. या- त्यानंतर तयार राहतील श्री इसा उस्मान खान पठाण, A H T U शाखा, A H T U. Shri Isa Usman Khan Pathan यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यानंतर तयार राहतील श्री संजय जानुनी जोगदंडे, सिडको वाहतूक शाखा, सिडको वाहतूक शाखा, संजय जानुनी जोगदंडे. त्या- पोलीस ठाणे एमआयडीसी सिडको. श्री प्रभाकर साहेबराव राऊत, आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखा. त्यानंतर श्री संतोष गंगाराम लोंढे, पोलीस ठाणे सिडको.
इधर इधर सर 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 थोडा पीछे.
श्री संतोष गंगाराम लोंढे, पोलीस ठाणा सिडको. त्यानंतर श्री कैलास तेजराव गाडेकर, विशेष शाखा. हे आहेत श्री कैलास तेजराव गाडेकर, विशेष शाखा. त्यानंतर तयार राहतील श्री मच्छिंद्रनाथ रंगनाथ जाधव, वाळूज वाहतूक शाखा. श्री कैलास तेजराव गाडेकर.
श्री मच्छिंद्र रंगनाथ जाधव, वाळूज वाहतूक शाखा. चौधरी, विशेष शाखा. पुढचं नाव आहे लक्ष्मण दशरथ कीर्तिकर, पोलीस मुख्यालय. लक्ष्मण दशरथ कीर्तिकर, पोलीस मुख्यालय. क्या बात! हा पहिला platoon Shri Ganesh Kunde, platoon commander, second in command Shri Yadav Tamboli. तुरेधारी आणि हातात रायफल घेतलेले हे जवान मंचासमोरून आपल्याला मानवंदना करून पास होताना बघतोय. गणेश झोनवाल. यानंतर छत्रपती संभाजीनगरची वाहतूक शाखा आणि वाहतूक व्यवस्था जे उत्तम ठेवतात असे वाहतूक शाखा छत्रपती संभाजीनगर प्लाटून कमांडर श्री रविकुमार गादेकर आणि second in command Shri Suresh Raut. White shirt आणि सुंदर असा पोशाख, टोपी परिधान केलेले हे वाहतूक शाखेचे जवान आपल्या समोर मंचासमोरून पास होताना आपण बघतो. यानंतर आपल्या समोर येणार आहे होमगार्ड महिला, पलटण नायक श्री दगडू साठे, प्लाटून कमांड. हा महिलांचा प्लाटून होमगार्डचा. यानंतर राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा. राष्ट्रमाता इंदिरा गांधी, सुंदर असा आवाज आणि ही शालिनी चौरे, प्लाटून कमांडर चौकीशी मंचासमोरून पास होताना आपण बघत आहोत. सेकंड इन कमांड गायत्री मानोळे. त्यानंतर राजे संभाजी सैनिकी शाळा मुले, प्लाटून कमांडर हर्ष शेलार. क्या बात है, हर्ष शेलार, व्हेरी नाईस. आणि सेकंड इन कमांड मयूर ठाकरे. मंचासमोरून हा राजे संभाजी सैनिकी शाळा मुले. त्यानंतर स्टुडंट पोलीस कॅडेट, आवाजातील ही कराव, प्लाटून कमांडर यशराज इंदोरे आणि सेकंड इन कमांड हर्ष गंगावडे. संपूर्ण संचलनाला ज्यांनी बँडच्या या छान छान धुनने साथ दिली असे छत्रपती संभाजीनगर आणि ग्रामीणचे श्री राजेंद्र पाचवडे, श्री घोरपडे आणि विकसनशील साठे. यानंतर माननीय अंकित साहेब, सर्वांचंच या ठिकाणी शब्दसुमनांनी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. टाळ्या वाजवून आपण सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माननीय मंत्री महोदयांचं आपल्याकडे आगमन झालेलं आहे. सर्व माननीय खासदार, आमदार, नगरसेवक, महापौर यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी माननीय मंत्री महोदय, माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हा.
हा देश एवढा आवाढव्य जरी असला, भाषा प्रांतावर असलेली रचना जरी असली, तर प्रत्येक भारतीय हा देशासाठी सर्वप्रथम काय तर माझा देश, नंतर जात, धर्म, पंथ वगैरे सर्व नंतर. म्हणून या एका विश्वासावर, एका त्यांच्या असलेल्या या निष्ठेवर भारतीय जवान ह्या सीमेवर लढत असतात. म्हणून आज मी सर्व भारतीयांना, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
काल गणेश नाईक असं म्हणाले की पक्षानं परवानगी जर दिली तर त्यांचं आता लक्षात आलं नामोनिशान मिटून टाकेल.
ते सातत सातत्याने असं बोलतायत.
ठाण्यातून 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 नामोनिशान मिटून टाकेल.
गणेश नाईक जे काही सातत्याने बोलतायत, डायरेक्ट नाव घेणं त्यांना कदाचित अवघड जात असेल, परंतु एक निश्चित सांगतो, वारंवार चॅलेंज करायचा जर प्रयत्न केला तर आम्ही पण शांत बसणार नाही, एवढं त्यांनी ध्यानात घ्यावं.
अ, जिल्हा परिषदेच्या निवडणुका अर्ज भर मागे घेण्याचा उद्या शेवटचा दिवस. तुमच्याकडनं बंडखोर उभे आहेत दहा बारा, त्यांच्याकडनं पंधरा सतरा उभे आहेत, त्यांच्याकडे बी फॉर्म पण आहेत आणि युती पण झालेली आहे आपल्या जिल्ह्यात.
जिल्ह्यामध्ये शिवसेना भाजपची युती निश्चित झालेली आहे, परंतु काही ठिकाणी जे काही बंडखोरांनी फॉर्म भरलेत, काही लोकांना आम्ही एबी फॉर्म दिलेत, काही ठिकाणी भाजपने एबी फॉर्म दिलेत. आज आणि उद्यापर्यंत त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू. निश्चित काही लोक उमेदवारी अर्ज मागे घेतील अशी मला अपेक्षा आहे, आणि जर नाहीच घेतले तर काय कारवाई कारवाई करायची किंवा काय रणनीती आखायची हे दोन्ही पक्षाचे नेते मिळून ठरवतील आणि याचा निर्णय उद्या दुपारून होईल.
पण त्यांच्याकडे बी फॉर्म आहे, ते तर पक्षाचे अधिकृत उमेदवार होतील ना.
काही वेळेला काही ठिकाणी त्यांनी एबी फॉर्म दिलेले आहेत, काही ठिकाणी आम्ही एबी फॉर्म दिलेले आहेत. म्हणून आम्ही जर सामंजस्यपणाने जर होत असेल तर आम्ही मागे घेण्याचा प्रयत्न करू, नसता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बी फॉर्म दिलेले त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होती.
धाराशिव मधला तुम लक्षात आला असेल की एबी फॉर्म, शिवसेनेचा एबी फॉर्म हा भाजपला दिला, त्यामुळं पालकमंत्र्याच्या समोरच जवळपास तीन तास गोंधळ घातला सगळ्या शिवसैनिकांनी.
कालचा मुद्दा, तुमचे बी फॉर्म भाजपला वाटले.
काय
धाराशिवमध्ये का थोडा गोंधळ उडाल्याचा लक्षात आलेला आहे. त्या ठिकाणच्या शिवसैनिकांनी तक्रार केलेली आहे आणि त्याची दखल एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली.
एक महत्वाचा प्रश्न,
भगतसिंह कोश्यारी यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला, यावर संजय राऊतांनी टीका केली.
भगतसिंग कोश्यारी यांना पद्मभूषण जो पुरस्कार जाहीर झाला आहे, खरं तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. स्वतःच्या राजकारणापलीकडे किंवा पक्षाच्या राजकारणापलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या राज्य माजी राज्यपालाला जर असा पुरस्कार मिळत असेल तर त्यांचं आम्ही स्वागतही करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो.
पण त्यांच्या कर्तृत्व.
तुमचा एक मित्र पक्ष सातत्याने एक खंत व्यक्त करतो, एनसीपी महापालिकेत.
मोजलं नाही, प्रशासन सत्तेत मोजत नाही, जिल्हा परिषदेतही बोलवलं नाही युतीसाठी. राज्यात सोबत आहोत आणि इतर ठिकाणी फक्त फरफटत आहोत.
राज्यात आम्ही सोबत आहोत. राष्ट्रवादीची जी खंत आहे ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर सुद्धा गेली असेल आणि मला वाटतं या दोन दिवसात वरिष्ठ नेते जे आहेत, मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांची बैठक सुद्धा आता होते. त्या बैठकीमध्ये याच्यावर निश्चितच विचार केला जाणार
आधी एक विधान आलं आधी एक विधान आलं मुंब्रा हिरवा करू, नंतर महाराष्ट्र हिरवा करू, आता भारतही हिरवा करू असं म्हटलं जातंय. त्याने परत हे ते निर्माण करणारे वक्तव्य निर्माण होत आहेत.
आहे. त्यांनी जे काही वक्तव्य केलंय त्याचा प्रत्येक समाज घटकाने विरोध केलेला आहे. अशा पद्धतीने वक्तव्य करून त्यांनी काय मिळवलंय किंवा त्यांची चाल काय आहे ही लक्षात येते. हा देश कुणा एका जाती धर्माचा नाहीये, हा देश कोणा एका माणसाचा नाहीये. या देशाची संस्कृती जपायचं काम प्रत्येक भारतीय करतो. म्हणून त्यांनी केलेलं वक्तव्य मुसलमान समाजाला सुद्धा आवडलेलं नाही. परंतु मस्ती आणि असलेली त्यांना त्यांच्याबरोबर असलेली गुरुमी हे आम्ही सर्वजण निश्चित काढू, त्याची चिंता आम्ही करत नाही. किती आव्हान द्यायची दे, एकदा जर रस्त्यावर आलो तर मग त्यांना पळती भुई थोडी होईल.
म्हणजे रस्त्यावर आलो तर म्हणजे काय अर्थ काय घ्यायचा आहे?
शरद पवार म्हणजे राष्ट्रध्वज,
थांबे, रस्त्यावर आलो तर म्हणजे काय?
पळता भुई कमी म्हणजे याचा अर्थ काय? मान दुखते, मान दुखते.
म्हणजे यापूर्वी असं झालं होतं की भाजपच्या नेत्यांनी सांगितलं होतं की जास्त मस्ती कराल तर वगैरे वगैरे, तर नेमकं काय म्हणायचंय?
कॅप काढा हो.
अशा पद्धतीने जाती वक्तव्य कशासाठी करतोय? कसली मस्ती आहे तुम्हाला? काय दोन चार नगरसेवक, काय पाच पन्नास नगरसेवक निवडून आलं म्हणजे तुमचं काय राज्यावर तुम्ही काय हे करणार आहात, अतिक्रमण करणार आहात, आक्रमण करणार आहात? ही सर्व हैदराबादी चाल जी आहे ना ती आता सर्व भारतीय किंवा आपल्या महाराष्ट्रात सर्व जनतेला कळालेली आहे. असं वक्तव्य करून जाती धर्मामध्ये तेढ निर्माण तो करतोय आणि हे तेढ निर्माण करणं म्हणजे जाती जातीमध्ये संघर्ष पेटवणं आहे.
अमोल सर मागे. अमोलला मागे. अमोल थोडं मागे
म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकाने त्याचा विरोध केला पाहिजे आणि म्हणून आम्ही तर निश्चित करूच करू, परंतु संघर्ष करायची वेळ आली तर आम्ही संघर्षही करू.
सर, समाज काय नाही सर सर.
पण हे प्रकरण कायद्याच्या मध्ये पोलिसांमध्ये तक्रार देणं किंवा अशा गोष्टी पण का जात नाही? कारण काय असं जर नुसतं आरोप प्रत्यारोप राहिले तर ते तसं वाढणार आहे.
मुळामध्ये त्याची तक्रार केलेली आहे. जी नगरसेविका निवडून आली तिने माफीनामा सुद्धा दिला, परंतु तिथे जाऊन त्यांना तिला उचकवणं, त्या स्टेटमेंट पासून पुन्हा घुमजाव करणं, हे अशा पद्धतीने जे करायचा प्रयत्न करतायत की तू आता हे भडक विधान असंच राहू दे, हे जे काही दबावतंत्र वापरायचा प्रयत्न करतायत त्याचा आम्ही निषेध करतो.
तर शरद पवार म्हणजे राष्ट्रध्वज, ते महाराष्ट्र आणि देशात लागली कीड असं संभाजी भिडे म्हणतात.
संभाजी भिडे काय म्हणतात ते वक्तव्य मी ऐकलेलं नाही, परंतु शरद पवारांचं निश्चित महाराष्ट्र नाही देशासाठी योगदान.